याय, मी काय म्हणतोय, आपल्या भजनासाठी लाडवांची ऑर्डर देऊ काय आधीच, नाही तर नंतर कोण देऊ बघित ना. मी सूर्या बेकरीवाल्यांका, कनेडीवाल्यांका ना मी मोतीचूर लड्डूची ऑर्डर देते. तुका काय बनतं?
नको रे बाबा, तसला काय नको, खडकडोच लाडू सांग.
खडकडे लाडू खडे गे 2025 हा. त्या म्हाताऱ्या चित्रांच्या दाताक नाही लागलो ना का त्या टाळ्यांपेक्षा कुडकुड कुडकुड त्यांचाच आवाज येता. आणि ज्यांका खाऊक जमत नाही ना तर माहिती आहे, बावळेत टाकून जातं.
नाही रे बाबा, खडकडोच लाडू बरो हा, खडकडोच लाडू आण. मग तुझा म्हणणा काय, मग चण्याची उसळ करूया?
हे उसळ बिसळ काय नको, लय मिजाजखोर झाले. आणि खडकडे लाडवाचा आणि भजनाचो काय संबंध? काय नाता माका सांग.
नाता, माझो बापूस अगोदर ना चार चार लाडू ते घेऊन ये, पिशवीत बांधात. ते आम्ही मग गणपती गेल्याच्या नंतर पण आवडीन खाऊ, त्याका भंग नाही. तुझो बापूस आणीत नाही तुका लाडू?
हे ता सगळा ठीक आहे गे, पण या तुझा माझा झाला, पण येणाऱ्यांका वेगवेगळा आवडता, त्यांका पाणीपुरी, शेवपुरी असा काय काय देऊ खया.
त्या पाणीपुरी शेवपुरी खाऊन 11 दिवस जागरण करून त्यांका हगवण लागता, त्याचा काय?
असत ना.
सोनटक्के डॉक्टर कोणाकडून तपासती? त्यांचा घर भरला, हे मेले नाही कर्जानकडे.
तुझा काय म्हणणं, काय करूया?
खडकडोच लाडू करूया.
खडकडो लाडू करूया.
खडकडोच लाडू.
आणि काय?
आणि जमला तर उसळ चण्याची ती सुद्धा.
चण्याची उसळ. हा, बरोबर. 11 दिवस डाळ बेळ खाऊन पोटाचो सत्यानाश झालेलो असता.
हा, म्हणूनच सांगतोय.
घसो थंड होसाठी मस्त की उसळ खाले नाही गरमागरम का सगळा क्लिअर होता.
हा, बरोबर.
है ना?
बरोबर, हा.
आता मी गुणाचं दिलंय ना.
हा, होय, होय, होय. आवडलंस रे माझो बाबा तो सोनो.
ऑर्डर देते.
हा, दे.
आणि आपल्यासाठी माहित मोतीचूर लड्डू.
हा, तर मोतीचूर लड्डू काय नको त्यातला.